म्हणलं जवळ जाऊन खोला.
जवळ जाऊन आम्हाला युट्यूबचं बटन मोहर जाऊन खोलत होता पोर.
बघितलं का देवीचा चमत्कार बघितला तुम्ही किती मोठा झाला तितक्यात.
हा?
मला म्हणले ना भाऊ तुझ्यापाशी गोल्डन सिल्वर आहे का? अरे हाय ना भाऊ, मला लय जण म्हणायचे गोल्डन सिल्वर आहे का? हाय हाय आता आहे ना. अंबाबाईचं म्हणणं होतं माझ्यापाशी येऊन खोलावा. तिला जमत नाही बाहेर बसलेलं ना.
तिचं पण म्हणणं होतं तिला
तिचं ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघतो ती गोष्ट फायनली आता करायची वेळ आली. पण आमच्या महादेवाचं मंदिर तिथं या माळ्याचा माळा आमचा, ती माळ्याचा माळा आहे तिथं निघालोय आम्ही असं चालत चालत गावाकडं. अरे काय आयु आय हे काय केलंय पातेल भरून तो बा इतक्या वा काय आग लावली सकाळ सकाळ. मी आग लावली, मी एक नंबर माणूस आहे. ओके, गुड मॉर्निंग, हर हर महादेव मित्रांनो, मी MH45 rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर लाग भावांनो, समजायला माहिती आहे पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असा ना की भावांनो मी कसा आलो होतो मुंबईमधनं घरी. घरी आल्यानंतर भावांनो मी सिल्वर प्ले बटनाची पूजा ही एक दिवस थांबून केली. तर आज भावांनो मला सिल्वर प्ले बटनाची पूजा मला आज करायची आहे. तर आज सकाळ सकाळ ही पासवर्ड पेटवून दिलं मी आधी मस्तमध्ये. अजून आंघोळ नाही केली, आता आंघोळ ही जाऊन मला करायची आहे. आणि बरेच जण मला म्हणते ती कमेंटमध्ये, इंस्टाग्रामला कमेंट करून की काय झालं, कवा जाणार नाही मुंबईला, मुंबईला मुंबईला जायचं नाही का माघारी, अशी बरेच जण म्हणते या, नाही का जायचं मुंबईला म्हणते ती या. तर मुंबईला मी उद्या सकाळ सकाळ मुंबईला निघणार आहे या. पण त्याआधी एक पुण्यामध्ये काम आहे, तेवढं काम करून मग नंतर मुंबईकडे निघायचं या. I hello, I I hi hi. <laughs> चला आंघोळ हे करू. जेव्हा काय करते या? ए मला कांद्याची आमटी मटकी डाळ खायची आहे का दुपारी? पुरणपोळी मला खा वाटत नाही लय, मला कांद्याची आमटी आणि चपाती खायची या. घरी आल्या ही गोष्ट भारी की मला काही बी खायला मिळतं. बाहेर असल्या पण तिकडे मुंबईला आई दिदी करून खायला त्यात काय अडचण नाही. तिथे एक आहे, तिथे एक आहे, दोन आहे झाल्या. भावांनो मला एक लय जास्ती भारी गुड न्यूज मिळालेली. एक गुड न्यूज अशी मिळाली की भावांनो मला एक मित्राचा फोन आला होता. ती म्हणला मी 10 दिवसाच्या आतमध्ये तुमचं समद पेमेंट काढून देतो म्हणला फेसबुकचं, आणि समजा क्लिअर करतो म्हणला. कितीतरी दिवसानंतर ना माझं फेसबुक नीट होणार नाही. माझं फेसबुक पहिल्यापासून प्रॉब्लेम होतं, लय मोठा प्रॉब्लेम झाला होता फेसबुकला, आणि तुझं पेमेंट अडकलं होतं लगभग 90,000 रुपयाच्या आसपास अमाऊंट अडकून बसली. ही गोष्ट आईला सांगू आज, आई काय म्हणते, आई तरी I अगं ते फेसबुक नीट नीट होते आपलं.
बरं झालं रे बाबा, लय पाय खुललं. कोण करतय रे?
हा एक जण मित्र आहे ते करून देतो म्हणलं.
त्याला म्हणा बाबा चांगलं कर र, माझ्या मांडीला कातड नाही राहिलं. बरं झालं बाई, बरं झालं. त्या तोंडात साखर पडू आहे अंबाबाई, त्याला चांगली वाचा देऊ दे. कर बाबा म्हणावं त्याचा.
आय तर लय खुश झाली.
माझ्या लेकराच्या मांडीला कातड राहिलं नाही. सायकल चालवून गरीब घराण्यातलं आम्हाला खायला अन्न नाही दोन दोन दिवस, पण केलंय आम्ही असलं. कर बाबा म्हणा तुझ्या बी.
झालं बाबा 10 दिवसामध्ये
हा बरं झालं र बाबा, बरं झालं र, चांगलं झालं.
10 दिवसामध्ये आई घरी आले की सारखंच मला म्हणायची फेसबुकचं काय होतंय, फेसबुकचं काय होतंय. समजायला माहिती आहे फेसबुकचा प्रॉब्लेम झालता.
एका मित्राचा फोन आलता मला आता, म्हणला 10 दिवसामध्ये क्लिअर करून टाकतो म्हणला मी, काहीच अडचण नाही.
कर म्हणा बाबा, तुझ्या लेकरासारखं माझं लेकरू आहे, या मांडीला काताड नाही राहिलं, सायकल चालवून कर बाबा म्हणा, करा म्हणा तेवढं.
<laughs> सायकल चालवून कर.
मांडीला काताड नाही राहिलं म्हणा.
ठीक आहे भावांनो, आणि भारी वाटतंय लय जास्त का बाबा आपल्या फेसबुकचा प्रॉब्लेम दूर झाला ना, तर माझा तिकडे नाही म्हणता 90,000च्या आसपास माझं पैसे अडकून येतं भावांनो, ती माझं पैसे निघून जातील, मग भारी वाटतंय हा. आणि चला पोळ्या गोळवणी करायला चालू आहे, सवासणी करायचं त्या सिल्वर प्ले बटन अजून नाही उघडलेलं. मी एक्सायटेड झालोय, कधी उघडलं असं झालंय मी सिल्वर प्ले बटन, असं वाटतंय कधी उघडेल ती तू.
मी वय पुरणपोळीचा स्वयंपाक करते.
पुरणपोळी, पुरणपोळीची प्रथा कशी पडली का?
हो. सवासणी घालायचे ते आज लक्ष्मी यायचे.
सवासणी घालायला आणि बरोबर आपलं ती खुशखबरी आहे गाठ पडली का नाही? अंबाबाई आहे आमच्या पाठीशी. पोळ्या गोळवण्या करायच्या मस्त मध्ये. आणि उद्या सकाळच्याला मला निघायचं, उद्या सकाळच्याला निघतो, म्हणजे एक दिवस आज समजा ह्या गोष्टी आवरून घेतो, म्हणजे मला उद्या पुढं निघायला काय अडचण येणार नाही. सवासणी घालतो अजून मस्त मध्ये निघू. माझा गॉगल घेऊन आहे काय तुला? गॉगल दिसला माझा कुठं?
ते खोबरं आहे का?
कुठं ह्याच्यात नाही तर मी बघितला.
खोबरं झाले दगड हाण मला आमटी.
दे इकडं नारळ सोलून घेऊ ते. कोंबड्या भांडणं करते, हो का, हो का, हो का. हाय का, कोंबड्या कशा भांडणं खेळते, हो का, हो का. काय झालं हिला समजणार का भांडणं खेळते? अयो ही बघा, हो का, हो का, ही हो का, हो का, ही हो का, डोक्यात रक्त काढलं हो का हिनं हाणू हाणू. काय गरज आहे का तुम्ही दोघी भांडणं करताय? हा मोकार का भांडणं करताय? उगं मोकार भांडणं करते या. आमच्या इथं आम्ही कोणाला मटण चिकन आम्ही काय खात नाही तसलं आम्ही, तरी पण हे पाळीव कोंबड्या आहेत आमचे, एकदम पाळीव कोंबड्या. आम्ही कोंबड्या पाळतो कारण की कोंबड्या पाळणं चांगलं असतं, त्यामुळे आम्ही पाळतो कोंबड्या. आणि हे भेट नाही ते, म्हणजे असं होय कोणी घेतलंय असं आमच्यात भेट नाही, ते ह्यांना माहिती आहे आम्ही काय करत नाही, त्यामुळे आम्हाला भेट नाही ते अजिबात. हां भांडणं भांडणं का करताय? बाग बघता भांडणं करता तुम्ही. सांगतो आता, जर का भांडणं केली ना दोघीला पण सांगतो तुम्हाला, भांडणं जर केली ना मी असं असं वर फेकून द्या नाही सांगतो आता. आईनं काम दिलं ते आधी करून टाकू, नारळ फोडून टाकू आधी. चला तुम्हाला समजत भारी टेक्निक दाखवतो नारळ सोलायची, समजत भारी, समजत भारी टेक्निक आहे ही. बघा कशी हॉट फुटतोय मी, हे बघा एकच आणलं, हे बघा समजा साल्ट निघले काय काय बघा, समजा साल्ट निघले काय का, हे बघा फुटला. अजून एक हाणायचं ह्याच्या, अजून एकाची गरज आहे. हाय का, हे बघा मी सहज हाणला, हे बघा, हे बघा टेक्निक, हे बघा टेक्निक आहे आपल्याला समजा गोष्टीतली. हे बघा, हे बघा सोला नारळ समजा, हे बघा. तर मला टेक्निक आहे या, मी त्यामुळे मी खोलू शकलो आरामात. आता काय करतोय?
हा खोबरंच काढायचं आमटीला.
खोबरं ह्यात मध्ये हे बघा खोबरं, ताजं खोबरं शेतकऱ्याचं, हो का, शेतकऱ्याचं एकदम ताजं खोबरं, दुकानातून नाही हो का, डायरेक्ट हो का काढलं हो का. हा कसं आहे? वा.
चांगलं लागतंय का?
वा. काय करते तू? काय करते तू? ओके, मंगात्या को अभी बुलाया है, मंगात्या अभी आ गई है. मंगात्या क्या करना है अभी?
काय नाही बाबा, निवांत आहे.
हिंदी समझती है? <laughs> अभी पूरन पोड़ी का स्वयंपाक करने का है. आई ने थोड़ा बना दिया है यहाँ पे, ये देखो पूरन पोड़ी बना दिया है, थोड़ा रह गया. आयु आय हे काय केलंय पातेलं भरून बा बा इतकी आमटी हो का? आमटी
किती केली आमटी?
किती आमटी केली या आई? एवढी आमटी करते ती का?
लागती बाबा.
अगं पातेलं सांडायला लागलं बघा आमटीनं. को बताओ कमेंट करके तुम्हाला माझं थंबनेल कसं वाटतंय. थंबनेल जे बनवतो ना मी आजकालचं युनिक युनिक जरा थोडं डोकं लावून तेच दिमाग धारवाला लावून कसं काय वाटतंय मला थंबनेल सांगा. आणि बोली भाषामध्ये काय फरक पडलाय का म्हणजे ते पण सांगा. तुम्हाला ठळक ऐका येतंय का मला ते पण सांगा. ह्या ब्लॉगमध्ये मला माझ्या चुक्या सांगा काय त्या चुक्या, आणि ठळक मराठीमध्ये कमेंट करत जावा, एकदम शुद्ध मराठीमध्ये. हा समजा टाका त्यातमध्ये. तर दोस्तांनो, माझ्या भावांनो, माझ्या तायांनो, सध्या सिल्वर प्ले बटन घेऊन निघालेलो आहे खोलण्यासाठी. ज्या गोष्टीची आतुरतेनं वाट बघतो ती गोष्ट फायनली आता करायची वेळ आली आहे. 15 मिनिटाच्या आतमध्ये आपलं सिल्वर प्ले बटन आज ओपन होणार आहे. Let's go. मम्मीने डाल दिया उसमें नारियल टाकला. चला हायाबुसा साईडला काढू द्या. आमच्या महादेवाचं मंदिर तिथं या माळ्याचा माळा आमचा, ती माळ्याचा मळा आहे, तिथं निघालोय आम्ही असं चालत चालत गावाकडं. अयो ह्या खड्ड्यामध्ये माझा पाय गेलता, आता वाचला मोडता मोडता पाय माझा.
कॅमेरा पडल हिरीत.
ओके मम्मी, इथनं घेऊन पाणी.
हा पाय फसतोय का बघ आधी.
नाही मम्मी, पाय फसत नाही. दोस्तांनो, ही जी हिर दिसते नाही, ही हिर ह्या हिरीत एक लय मोठं वैशिष्ट्य आहे. ही हिर जास्त खोल नाही, पण ह्या हिरीतलं पाणी ना खोल आहे, पण ह्या हिरीतलं भावांनो पाणी अजूनपर्यंत एकदा पण आटलेलं नाही, जशी हिर केली तसं. कारण की वैशिष्ट्य आहे हे एक आमच्या इथं महादेवाचा लय मोठा चमत्कार आहे. ही हिरीतलं पाणी कधीच आटत नाही, कधी जिंदगीत एकदा पण नाही अजून आटलं. आम्ही पहिलं काय करतो माहिती आहे, आम्ही पहिलं आमच्याकडे पहिलं फ्रीज नसायचं, काय नसायचं, आमच्या गावामध्ये डेरं बिरं आमच्या इकडे काही जास्त अशा गोष्टी नव्हत्या. त्यावेळेस भावांनो ह्या हिरीमध्ये आम्ही गार गार पाणी प्यायला 1 किलोमीटर लांब नाही घरी गेलो. आलो का काय गडबड करते का तू? समजा का गोष्टींना गडबड करत जाऊ नको आय. हा
कुलूप लावलंय म्हणलं महादेवाला प्यायला वातावरण तिथं, पण कुलूपच लावलंय.
मग आता हाय हाय वाटतं, हाय किल्ली हाय वाटतं.
बघ कशी गहुली बघ कुलूप मग.
हा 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 किल्ली हाय, मला लांब दिसलं.
वत त्याला.
मी होतो
वत की.
हे महादेवामुळं हर हर महादेव आणि हर हर महादेवापाशी आलं बघितलं तुमच्या डोळ्यासमोर समध्या गोष्टी त्या. आता मी एकदा साष्टांग दंडवत घालतो. हर हर महादेव, हर हर महादेव. तुम्हाला वाटलं असं आता लगेच बटन खोलायचं, पण आता लगेच खोलायचं नाही. समोरच्या साईडला जी शिकार दिसते ना तिकडं, ती जी शिकार आहे ना ती अंबाबाई शिकार आहे. तिथं जायचं आता, तिथं जाऊन नंतर न पूजा करून तिथं खोलायचं. तिथं खोलायचं ना, तिथं खोलायचं. तर चला आधी गेट लावून घेतो, चावी लावून घेतो आणि मग जाऊ. इथं भंडारा होतो दरवर्षी आमच्या इथं. आई आली तिकडून चालत चालत मी गाडी घेऊन आलो या. ही आमच्या गावातलं मंदिर आहे. या ह्या गावात आमच्या इथल्या ह्या म्हणजे ह्या एक मंदिराचं लय मोठं वैशिष्ट्य आहे एक सांगतो मला. हे एक लय मोठं रहस्य आहे. हे मंदिर आमच्या गावावरती कधीच हानी येऊन देत नाही. ते जी देवी आहे ना ही अंबाबाई आहे, आमच्या गावावर कधीही अजूनपर्यंत संकट नाही आलेलं हिच्यामुळं. असं काहीतरी मंदिर आहे.
आता इथं नाही केली, इथं नाही केली.
हां कसं काय? बापरे, केली नाही तर नेली तर ना जाऊ दे, बाहेर ठेवत काय आता.
मग काय ते नेली. आता काय करतो मग?
चला सदला जी किल्ली पाहिजे होती ना ती किल्ली ही तर नाही. किल्ली आहे ती जे मंदिराचं मालक आहे ना ती घेऊन गेले तर त्यांच्यापाशी किल्ली आहे. आता आमच्यापाशी किल्लीच नाही तर.
टेन्शन नाही, साधं बोल.
प्रत्येक गोष्ट नाही नाही साधं भोळे भक्ती असते मला मान्य आहे. तू जर मनातनं भक्ती केली ना तर देव तुझ्यापाशी यायला बसलेला आहे. पण तो अशी का नाही प्रत्येक गोष्टीला नाराज व्हायचं नाही कधीच. भावना बरोबर आहे का? प्रत्येक गोष्टीला नाराज होत नाही. आमच्या आई लगेच नाराज होती कुठल्या गोष्टीला, असं असतं आमच्या आई कधी पण.
कुठं ठेवू?
अगं आई खाली ठेवा आय.
ठेवायचं.
मालकानं बंद केलं तर आपण तरी काय करायचं तेव्हा? असं काय दागिने आहेत तुझ्या अंगावर, त्यामुळे आता काय तेव्हा असू दे. नारळ फोडून घेऊ. नारळ केवढा बघितला नारळ. <laughs> आई अंबाबाईच्या नावानं चांग भलं चांग भलं. आई ह्यात तर पाणीच नाही काय.
आता नसेल.
ही बघा बघा, ह्यात पाणीच नाही काय. खोलणार आहे आता मी. चिकट टेप काढू आधी. माणसं आली, चावी आणली नंतर आता.
देवाला किती काळजी म्हणलं, देवाला किती काळजी. मग आता काय तर बाहेरच निवड नारळ केलं न का म्हणलं ती आ
आली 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 आलं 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 आलं. खोलायचं म्हणलं का आलं त्या गावाला.
हा.
खोलायचं का? खोलायच्या आधी आहे होय, तिचं म्हणणं होतं जवळ जाऊन खोलाव.
बरं झालं बघा जवळ जाऊन आम्हाला युट्यूबचा बटन मोहर जाऊन खोलत होता बुवा.
बघितलं का देवीचा चमत्कार बघितला तुम्ही किती मोठा झाला तितक्यात.
हा.
मी बाहेर बसून खोलायला लागलेलो, देवीला बघवलं नाही.
बघा
आणि हो का मालक आले, हो का मालक आलं देवीचं.
बघा मंदिराचं मालक आलं.
आणि आता आतमध्ये तिचं म्हणणं की आतमध्ये यायचं या बघा
आम्हाला प्रश्न पडला होता कुलूप आहे म्हणून, आम्हाला प्रश्न पडला का कुलूप आहे देवीच्या मंदिरात, देवानं पाठवलं किली घेऊन.
चालू या. आम्ही बाहेर बसून ह्याला खोलायला लागलो होतो आणि तिचं म्हणणं होतं की आतमध्ये बसूनच खोलायचं या.
बाहेर बसून आम्ही खोलायला लागलो होतो, पण मी म्हणलं किली नाही.
तर बघा ह्याला म्हणते ती देवी, हे आहे आमच्या अंबाबाई, आमच्या अंबाबाई. चला ह्याला आतमध्येच बसून खोलायचं आता. तो ना अंबाबाईचं म्हणणं होतं माझ्यापाशी येऊनच खोलावा. तिला जमत नाही बाहेर बसलेलं ना, तिचं मग
दिदीचं पण म्हणणं होतं, तिला माहिती आपण तिला गजर किती करतो 9 दिवसात.
लगेच लगेच तिला तिनंच लगेच मालकाला पाठवून दिलं, लगेच दार उघडलं, लगेच लगेच आतमध्ये आलो आम्ही पण.
बघा देवाचा संतपणच आहे तर.
हा उघड्या बॉक्साला. हा काढ त्या बॉक्साला बाहेर, वड वड बाहेर. हा वड दमानी वड, दमानी वड, पडल ती पॅकिंग असते जी मोठी नाही. ही बघा, ही माझं <laughs> खोलताला. हा ही हाय यूट्यूबचं पत्र, हे लिहिलेलं असतं MH 45 rider. हो <laughs> कसं आहे हे हाय सिल्वर प्ले बटन भावानो.
एकच नंबर,
आणि हे हाय जे यूट्यूबचं पत्र मला मिळालं आहे, खरंच लय जास्त भारी वाटतं या. आईच्या चरणी लय जास्त भारी वाटतं या. ही हाय बघा, हे बघा कसं काय, कसं आहे
एकच नंबर. हा, आमची प्रत्येक इच्छा आईने पूर्ण केली आहे.
केले ना.
सुखात दुखात आमच्या पाठीमाग जेव्हा कोण नंबर तेव्हा तेव्हा आम्हाला हिनं माणसात आणलंय, माणसं आमच्या नाक धरून बसायची. पण ज्यावेळेस ही आमच्या घरात आली, हिनं आमचं सगळं मार्ग मोकळं केलं. आणि आमचा पहिला समजात पहिला कुठलाही कार्यक्रम असू द्या, काय होऊ द्या, पहिलं प्राधान्य आमचं हिला आहे.
हा
आधी हिचा मग साऱ्या गावाचं.
बघा भावानो, हे हाय.
आणि आमची देवी नवसाला खूप पावती.
हा काय भारी वाटतंय. माझी किती 2 वर्षाची मेहनत ह्याच्या पाठीमागं आहे. ती बोललं बघ हातात घेऊन कसं वाटतंय.
तात्या कसं वाटतंय बघा. तुम्हाला देवीनेच पाठवलं कुलूप उघडा.
अमेरिकात नाही बघ हिच्यावर हे बघ MH, हे बघ MH 45 rider 1 lakh subscriber complete झालं आणि अजून इंग्रजीमध्ये काहीतरी लिहिलं ह्याच्यावर, तर असं काहीतरी मिळालं या. तर ही हाय भावांनो जी 2 वर्षे मेहनत करून मिळालेली गोष्ट ती आहे. आणि ही अंबाबाईच्या चरणामध्ये ठेवली, खरंच लय जास्त बरं वाटतंय. लवकरात लवकर गोल्डन प्ले बटन पण भावांनो येईल असं तुम्हा सर्वांचा साथ पाहिजे मला, बरोबर नाही?
बरोबर आहे.
मस्त. अरे सिल्वर प्ले बटन नाही रे आता माझ्यापाशी, आता माझ्यापाशी सिल्वर प्ले बटन नाही. आता जरी लोक मला म्हणले ना भाऊ तुझ्यापाशी गोल्डन सिल्वर आहे का, अरे हाय ना भाऊ, मला लय जण म्हणायचे गोल्डन सिल्वर आहे का, हाय हाय आता आहे. आता काय टेन्शन घ्यायची गरज आहे, तुमच्या गाणा भाऊपाशी आता आहे का नाही काय. आणि गोल्डन पण लवकर येईल आता. आई अंबाबाईच्या चरणी हीच प्रार्थना. आता लक्ष्मी यायला चाललेलो आहे आम्ही गावामध्ये.
आमचा नारळ संपला होता. शेटजी पैसे आलो होतो नारळ घेण्यासाठी एकदम मस्त मध्ये नारळ. ओके, नारळ घेतलेला आहे, निघायचं आहे. नारळ फोडून झालेला आहे महालक्ष्मी आईला आणि आता मी निघालेलो आहे घरी. आई येते मागणं, सवासण्या बाया बोलवून येते आहे.
मोहन सचिन चौघ मी ह्यांच्या जेवाय गेलते मी घाटात आणि टोपल्यात बी काय नाही ह्यांच्या, आणि घाटात वाढलं ते बी उडालं.
काय झालं? काय झालं? हा हा, कोणाच्या? हा हा
आणि मी म्हणते पुरतोय का नाही, पुरतोय का नाही, आणि घरात आणि बाहेर जर बघते तर अशी ताट मनानेच भरले ते.
हा, होय.
हा, ह्यांना बी लक्ष्मी यायचं आणि घरात आणलं पुन्हा राहिलेलं शिल्लक.
म्हणजे तुला असं म्हणायचं देवीचं घर सतपण आहे. आमच्या मामाचं एकच म्हणणं होतं, अरे एकदा तरी माझ्या संग व्हिडिओ काढ, एकदा तरी आमच्या संग व्हिडिओ काढ ना. मामा आलतं या, नाना बोलतंय, नाना काय चाललंय या?
चला जेवण.
ना ना मस्त मध्ये बघा चाललंय या, बरं वाटतंय ना?
हा.
काय बोलू? मलाच म्हणत होता र तू काही नाही करणार, आता कसं वाटतंय सिल्वर प्ले बटन आलंय र, माझ्या हातामध्ये बटन आहे, 1.5 लाख सबस्क्रायबर र. ना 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 ना. हे तीच माणूस आहे माझ्या हसचा पहिला हातात ही ही हो हो ही ही हो हो असं हसायचा.
आता पण असतो.
आता तुझी दात खेळी बसली काय रे, हस की. काय आहे? Silver play button म्हणते त्याला, सिल्वर प्ले. कैसा कैसा. हे तसा माझा दोस्त पण आहे, दुश्मन पण लय मोठा आहे. आधी दोस्त आहे, नंतर दुश्मन आहे, पण नंतर दोस्त पण आहे, परत दुश्मन पण आहे. दुनिया का नाही रे? लय दगड हाणले एकामेकाला, लय दगड हाणले एकामेकाला फिरून. तिथं डपाक होत्या, डबकात बारक्या आणि फुलं करणार आम्ही. पण अंगामध्ये जिद्द असणं ही लय जास्त महत्वाची गोष्ट आहे. कारण का सांगतो तुम्हाला, मी जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केलं ना त्यावेळेस माझ्या पायामध्ये चपला नव्हत्या. खरं सांगतो तुम्हाला, साईडला एक फोटो दिसतो या, मी चपला नव्हत्या माझ्या पायामध्ये. मी त्यावेळेस मी यूट्यूब चॅनल चालू केला आणि आज माझ्यापाशी सिल्वर प्ले बटन आहे. लय मुश्किल आलं, लय म्हणजे विचारच नाही करायच्या मुश्किल आहे की त्याला ही विचारायचंच नाही, इतके जास्त मुश्किल आलं. जेवढे मला मुश्किल आलं त्यांना माहीत नाही तेवढ्या कोणाला आलं का नाही, पण मी नाही हार मानली. आणि ही बघा, ही हाय सिल्वर प्ले बटन. ही प्रत्येक युट्यूबर स्वप्न असतंय. आज मी म्हणू शकतो की मी एक युट्यूबर आहे, मी एक ब्लॉगर आहे म्हणू शकतो. म्हणजे पहिलं ज्या वेळेस व्हिडिओ बनवायचो ना त्यावेळेस लोक हसायची माझ्यावर, हसायची. मी वरच्या घरी घेऊन आलो काय तर झोपाच्या ठिकाणी याला, आणि मी याला रात्रभर घेऊन झोपणार आहे. एकच सांगायचं, लय जास्त खुशी झाली मला भावांनो. ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनलला व्हिडिओ बनवायला चालू केलं ना तेव्हा ह्याच घरात होतो, तेव्हा ह्या घरी, हे घर दिसतं ना, ह्याच घरी राहिलो होतो. इकडे माझी एक गाडी आहे, स्टंटची गाडी, तेव्हा त्या गाडीवर सुरुवात केली होती. जेव्हा यूट्यूब चॅनलची सुरुवात केली ना तेव्हा त्या गाडीवर केली होती. सकाळ सकाळ बटन तिच्यावर ठेवून एक तिच्या संग चांगला व्हिडिओ काढायचा आहे.
एका सांगायचं भावांनो, मेहनत करायला लागते लय जास्त. कुठल्याही गोष्टीमध्ये लय मेहनत लागते करायला, तेव्हा जाऊन कुठं गोष्टी सक्सेस होते त्या. आणि आलोय भावांनो आता, आणि उद्याच्याला मला निघायचं या पुण्याकडे जायचं या. पॉडकास्ट एक पॉडकास्ट उरकायचा आहे आणि पॉडकास्ट उरकून मग नंतर ना मला मुंबईकडे निघायचं आहे. पुण्यामध्ये पॉडकास्ट आहे आपला. तर आज ह्याला रात्रभर मी घेऊन झोपणार, लय जास्त भारी वाटतं या, लगेच स्वप्न होतून स्वप्न पूर्ण होणार. तर तुम्हा सर्वांचा साथ असाच राहून दे भावांनो कायम. लय मेहनत केली आपण ह्याला आणि लवकर सिल्वर, लवकर गोल्डन पण आणि डायमंड पण घेऊन येणार. तुम्हा सर्वांचा साथ लावून द्या असाच. आणि भावांनो कसं काय वाटतं व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. भेटूया फुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.